मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील हे मालवण येथे राजकोट किल्ल्याची जी पुतळ्याची दुर्घटना झालेली आहे, त्या क्षतिग्रस्त पुतळ्याची पाहणी करण्यासाठी मालवणमध्ये एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी येणार आहेत. मालवणमध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथमच त्यांचं आगमन होत असल्यामुळे मराठा समाज त्यांच्या भेटीसाठी अत्यंत आतुर झालेला आहे. मनोज जरांगे पाटील हे रात्रो एकतीस ऑगस्टला उशिरा मालवण शहरामध्ये येणार आहेत आणि त्यांचा मुक्काम हा जानकी मंगल कार्यालय, कुंभारमाठ येथे राहणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ ते साडेनऊच्या दरम्यान ते मालवण राजकोट येथे किल्ल्याची पाहणी करतील आणि त्यानंतर ते कुडाळ येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधतील आणि त्यानंतर मोटारीने कोल्हापूर मार्गे त्यांचा नियोजित कार्यक्रम जो खेड शिवापूर येथे आहे, त्या खेड राजगुरुनगर या कार्यक्रमासाठी ते रवाना होणार आहेत.